जय महाराष्ट्र. मी राहुल रमेश शेवाळे, वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा वारसा घेऊन माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या साथीने माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या स्वप्नातील विकसित भारत घडवण्यासाठी पुन्हा एकदा मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. हा उमेदवारी अर्ज दाखल करताना मला आशीर्वाद देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, केंद्रीय मंत्री श्री रामदासजी आठवले, अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे आणि विभागातील जनता मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. त्यामुळे तुम्ही मला आशीर्वाद देण्यासाठी सोमवारी सकाळी 11:30 वाजता GPO fort मुंबईजवळ यावं याचा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून मला त्या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी यावं ही आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.